जिल्ह्यातील उद्योजकांनी निर्यातक्षम उद्योग तयार करून जिल्ह्यातून जास्तीत जास्त निर्यात करावी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजनेचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांनी घेऊन उद्योग उभारावेत जेणेकरून स्थानिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील असे प्रतिपादन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी केले फटी हॉटेलमध्ये गुंतवणूक परिषद आयोजित केली होती जिल्हा उद्योग अधिकारी यांच्या प्रयत्नातून आणि शासनाच्या निर्देशाप्रमाणे ही आपण परिषद आयोजित केली याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यातले जे उद्योजक आहेत किंवा जे होऊ घातलेले उद्योजक आहेत तर यांना उद्योग क्षेत्रामध्ये जे काही मार्गदर्शन आवश्यक आहे त्यामध्ये इम्पोर्ट एक्सपोर्ट आहे बँकिंग संबंध संदर्भातल्या समस्या आहेत किंवा शासनाच्या विविध योजना आहेत तर या सगळ्या मार्गदर्शन करणं अपेक्षित होतंच पण त्यासोबत ज्या उद्योजकांनी आपल्या जिल्ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे तर त्यांचं यम ओ यू आपण साईन केले जवळजवळ बाराशे कोटी रुपयाचे एम आपण आज साईन केले आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे उद्योग होते त्यात साखर उद्योग होता कॉम्प्रेस नॅचरल गॅस मोठ्या प्रमाणावर त्याचं उद्योजक होते जागरी होते गार्मेंट्स होते त्यानंतर ॲक्वामधल्या काही कंपन्या होत्या तर साहजिकच एक आपल्या जी डी पी वाढायला हातभार लागेल आणि एक एम्प्लॉयमेंट जनरेशनचं मोठं काम पण या गुंतवणूक परिषदेच्या माध्यमातून मार्गी लागेल असा मला विश्वास वाटतो त्याचसोबत मी सगळ्या उद्योजकांना एक विश्वास दिला की तुमच्या कुठल्याही अडीअडचणी असतील तर आपण मला मेसेज करावा विशेषतः काही जमिनीच्या संदर्भातल्या असतात येण्याच्या संदर्भातल्या असतात यम सी बीच्या बऱ्याचशा इशू येतात तर हे सगळं इश्यूज किंवा बँकेमध्ये कधी कधी कर्ज प्रकरणं थकीत असतात आणि कधी कधी डी पी आर बनवण्याचे गायडन्स असेल अशा सगळ्या प्रकारचं मार्गदर्शन आम्ही जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून करायला के तयार आहोत असं आम्ही त्यांना आश्वस्त केलं तेच मी आता सांगितलं की त्यांना अशा सगळ्या प्रलंबित प्रकरणांचा आढावा आमच्या स्तरावर आम्ही घेतो आम्ही त्या बँक मॅनेजरला कॉल करतो आणि जर कुठल्या तरी म्हणजे नॉन सबस्टेन्शियल कारणासाठी जर लोन दिलं गेलं नसेल तर आम्ही आम्हाला आमच्या स्तरावरून ते लोन पारित करायला सांगू कधीकधी कधी डी पी आरमध्ये पण त्रुट्या असतात किंवा फिजिबिलिटीचे इश्यू असतात किंवा एकाच गावामधून सारखे -सार प्रकारचे प्रपोजल गेलेले असू शकतात त्यामुळं जर त्यात कम्प्लायन्स अस नसेल त्रुटी असतील तर त्या दूर करण्यासाठी गाईड पण करू किंवा जर विनाकारण जर बँकेत थकीत असतील प्रकरणं तर आमच्या स्तरावरून आम्ही ते त्याचा निपटारा करू